नमस्कार मंडळी, मी दिनेश म्हणजेच मराठी ब्लॉगर आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर वाजलेले आहेत बघा बारा, बघू शकता बारा वाजलेले आहेत. आपण चाललो आहेत कामावर. आज आजचा ब्लॉग मी चालू केलेला आहे. आमची चेरी मॅडम काल यांना आंघोळ घातलेली आहे. चला जाऊयात कामावर. आणि कालचा ब्लॉग आला नाही त्याबद्दल सॉरी, माफी मागतो, कारण की काल आम्ही घरीच होतो. घरी असल्यामुळे छोटासा ब्लॉग बनवला होता, पण तो अतिशय लई लईच छोटा झाला होता, त्याच्यामुळे मी सोडला नाही. आज पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या निमित्तानं, नव्या ब्लॉगमध्ये तुमच्यासमोर हजर आहोत. आपले ओम शेटनं बॅग बिग आवरून ठेवलेली आहे, बघू शकता. आळशा डबा भरा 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 डबा. बटाट्याची भाजी केली मातोश्रीनं आज आमच्या. हे बटाट्याची भाजी, पोळ्या. चला जाऊयात कामावर. थोडं घर वगैरे आवरून घेतो, लय पसारा पडलेला आहे. कार्टून कसं दिसतंय. स्लो रन मासा, लय ऍक्टिव्ह मासा आहे. इकडं आमचा आजची आरवाना, हा मासा लय आवडतो राव, लय लंबा मासा आहे. मी बॅग घर वगैरे आवरतो आणि निघूयात आपण कामावर जाण्यासाठी. चला तर मित्रांनो, आपण निघलोत कामावर जाण्यासाठी. ओमशेट गाडी, चला ओमशेट. तर मित्रांनो, आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे, बघू शकता काळा घोडा स्कॉर्पिओ एस इलेव्हन. ह्याला सीट कव्हर मारायचे, त्याचं इंटेरियर दाखवतो तुम्हाला मी. हे जुने सीट कव्हर आहेत, बघू शकता. आपले ओम शेट तिकडं सीटं खोलायलेत. हे जुने सीट कव्हर आहेत, याच्यावर आपण टॉप स्पीडचे सीट कव्हर टाकणार आहोत. बघूयात कशी येते फिटिंग कशी नाही. आम्ही करतो काम, तुम्हाला भेटतो गाडीचं काम झाल्यावर. काळा घोडा ह्याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या दैवत कार डेकोर या अकाउंटला तर भेटूनच जाईल, पण थोडा सिनेमॅटिक मी आपल्या ब्लॉगमध्ये पण टाकायचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, स्कॉर्पिओचं काम होत आलेलं आहे. आम्ही स्कॉर्पिओचं काम करता करता जेवण पण करून घेतलं, कारण की भूक खूप लागली होती. बघू शकता अशी फिटिंग आलेली आहे. टॉप स्पीडचे आपण जे सीट कवर टाकलेले आहेत त्याची अशी फिटिंग आलेली आहे. अजून मधलं सीट बाकी आहे, मागचे पण दोन सीटं झालेले आहेत, हे पण दोन सीटं झालेले आहेत. आपण बसलेलो आहे गाडीमध्ये. अंग माझा अंग लय दुखायला आज खूप. एक तर थंडी वातावरण, वातावरणात खूप थंडी वाजायली, डोकं एक दुखायला आणि अंग लय दुखायला. मी आज जावं लागतं आज दवाखान्यात मला. बजरंगबलीची किती भारी मूर्ती आहे बघा इथं, अतिशय सुंदर अशी बजरंगबलीची मूर्ती आहे. किती सुंदर मूर्ती आहे बजरंगबली की जय. आणि योगायोग बघा, आज शनिवारी आणि अतिशय सुंदर अशी गाडी आलेली. बघूयात आता ह्याचे ह्याचा व्हिडिओ तर आपल्या दैवत कार डेकोर अकाउंटला भेटून जाईल तुम्हाला, सिनेमॅटिक व्हिडिओ. आता कोणती गाडी येते कोणती नाही बघूयात. आपल्या यूट्यूब चॅनलवर वीस सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. वीस सबस्क्रायबर्स, सगळ्यांना धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि असा सपोर्ट करत राहा, असाच पाठिंबा, खंबीर पाठिंबा तुमचा असू द्या. आणि घराच्या बाहेर निघताना जरा स्वेटर घालून निघत झालंय, थंडी वाढलेली सध्या. बघूयात आता गाडी कोणती येते कोणती नाही. चला, स्कॉर्पिओ एस इलेव्हनचं काम झालेलं आहे, बघू शकता. हे सीट कवर टाकलेले आहेत आपण टॉप स्पीडचे. ते बघा टॉप स्पीड अतिशय भारी अशी फिटिंग झालेली आहे. हे बघा, फुल बकेटमध्ये आपण सीट कवर केलेले आहेत. काम तर झालेलं आहे. चला बघूयात आता दुसरं काय येते, नाही तर जाऊयात घरी. तसा वेळ पण झालेला आहे. चला, खूप वेळचा आम्ही मी आता शूट वगैरे मारलेलं आहे गाडीचं, है ना. आणि शूट करण्यासाठी बघा ही लाईट आपण यूज केली. आज अंधार पडलाय त्याच्यामुळं ही इन्कोची लाईट यूज केलेली आहे, बघू शकता, जे आपल्याला फ्रीमध्ये भेटलेली आहे. तर चला जाऊयात. होम शेटनं तिकडं आवरून घेतलेलं आहे सगळं आणि वेळ पण भरपूर झालेला आहे. स्कॉर्पिओचं तर काम कंप्लीट केलं आपण. अतिशय भारी अशी फिटिंग पण झालेली आहे. तुम्हाला पुढचा लुक दाखवतो. महाराजा सेटमध्ये जो आपण फुल बकेट केलेली आहे, पुढचा लुक अतिशय भारी अशी फिटिंग बघा. एक मिनिट, बघू शकता किती भारी फिटिंग आलेली आहे.
चला जाऊयात घरी, नाहीतर आणखीन एखादी गाडी आली तर चांगलंच आहे, है ना. चला. तर मित्रांनो, आम्ही मस्त गाडीमध्ये बसून आमचा एक सबस्क्रायबर वाढवलेला आहे अजून. आपले ओम शेठ स्टेअरिंग कवर शिवतायत. कसं वाटतंय ओम शेठ?
दाखवा.
मोठ्यानं मोठ्यानं जरशी का?
तिचा आवाज मोठा कर ना.
ए, लय मोठा आहे आवाज याचा ऑलरेडी. दोन वर आहे आवाज हा, दोन वर. एक वरच एवढा वाजेल, पन्नास पर्यंत असते. पन्नास वर केवढं वाजन? तुझं नाव माय स्कॉर्पिओ म्हणते. लई दिसाचा हट्ट माझा पुरवा. स्टेअरिंग कवर कसा शिवतात ओम शेठ? आज मस्त चांगल्या गाड्या झाल्या, तीन गाड्या झाल्या मित्रांनो. आणि आपले सबस्क्रायबर वाढवण्यात सगळ्यांना विनंती, सबस्क्राईब बिबस्क्राईब करा राव. मराठी माणसाला सपोर्ट बिपोर्ट करा जरासे. बरोबर आहे का नाही ओम शेठ? मराठी माणसाला सपोर्ट नाही केल्यावर पाप लागेल ना तुम्हाला. तुमची इच्छा बाबा, करा नाही तर नका करू. मी तर व्हिडिओ सोडणार. बस ना मग.
हम्म.
तर शेवटी मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे घरी. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.